दुपारच्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. Prabhakar sail यांनी आज पोलीस कमिशनर कार्यालयात जाऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून प्रभाकर यांनी सहार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. या सगळ्याविषयीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Aryan Khan ड्रग्ज केसमध्ये रोज नवीन नवीन खुलासे होत आहे आणि यातच आता काल Prabhakar sail नावाचा जो व्यक्ती आहे तो समोर आलेला आहे. हा व्यक्ती जो होता तो किरण गोसावीचा बॉडीगार्ड असल्याचा त्यांनी दावा केला होता आणि यामध्ये अठरा करोड रुपयाची डील होत असल्याचं त्यांनी सांगितल्यानंतर आता याला वेगळंच वळण लागलेलं आहे आणि Prabhakar sail हा आज सकाळी सी पी ऑफिसमध्ये जॉईंट सी पी क्राईम यांना भेटला आणि त्या ठिकाणी त्यांना सहार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करण्यास सांगितलेलं आहे आणि आता Prabhakar sail जो आहे तो या सहार पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला असून या ठिकाणी आता जे पोलीस आहेत त्याचं ते जबाब घेत आहे आणि त्यानंतर याच्यावर एफ आय आर दाखल होईल. नेमकी एफ आय आर जी होणार आहे ती नेमकी कोणावर होणार आहे, कशा प्रकारे होणार आहे हे जबाब नोंद झाल्यानंतरच कळणार आहे. परंतु या प्रकरणामध्ये आता वेगळ्याच प्रकारचा वळण लागलेलं पाहायला मिळते आहे, कारण अठरा कोटी रुपयाची जर डील होत होणार असेल आणि नेमकी कोणाला जाणार होते या सगळ्याचा तपास आता पोलिसांना करावा लागणार आहे आणि या दोन्ही गोष्टीमध्ये आता मुंबई पोलिसांची सुद्धा एंट्री होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रवीण शेट्टीसह मनोज कुलकर्णी, news eighteen Lokmat, Mumbai.
Sanjay Raut यांनी Aryan Khan प्रकरणावरून भाजपवर घणाघाती आरोप केलेत. जे काही सुरू आहे ते मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. तसंच याची चौकशी ईडीनं करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. प्रभाकर साहिलच्या केसलाही धक्का लागणार नाही केसालाही धक्का लागणार नाही याची काळजी घेत वळसे पाटील यांच्यासोबत त्यांच्या सुरक्षेबाबत चर्चा केली असल्याचं ते म्हणाले. दुसरीकडे kiran gosavi कुठे आहे हे भाजपला माहीत असून इंटरव्हल नंतरचा स्क्रीन प्ले लवकरच सांगणार असल्याचं राऊत म्हणाले.
मी जो व्हिडिओ शेअर केला त्याच्यातली जी व्यक्ती बसली आहे एन सी बीच्या कार्यालयामध्ये, त्याचं नाव सॅम डिसोजा असं म्हणतात. त्याचा संदर्भ हा नेहमी मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात येतो. अनेक मोठे नेते राष्ट्रीय, महाराष्ट्रातले काही बडे बडे पोल अधिकारी प्रशासनातले यांचे पैसे तो परदेशात पाठवतो. मनी लॉन्ड्रिंग ज्याला म्हणतात तुम्ही ईडीच्या भाषेमध्ये. आता माझं मागणी आहे, तुम्ही करा चौकशी आणि तुम्ही मला धमक्या देऊ नका. ज्यांनी शक्यता व्यक्त केली त्यांना विचारावं लागेल, कारण शेवटी तो कोणासाठी काम करत होता कोणासाठी पैसे गोळा करत होता हे समोर आलं आहे.
सर, केंद्रीय यंत्रणांचा वापर करून बॉलिवूडच्या सेलिब्रिटींकडून वसुली होते असं म्हणायचं का?
सर, हिंदी में जानना चाहूंगा, kiran गोस्वामी लापता है क्या?
कारण पन्नास लाखाचा अँगल पण आहे.
जे ना ना या वसुली गँग कोणाच्या होत्या हे मी म्हटलं ना, मी तुम्हाला आधी म्हणालो की इंटरवल इंटरवलपर्यंत एक सिनेमाची गोष्ट नवाब मलिक यांनी सांगितली आहे. इंटरवल के बाद की जो कथा है, जो स्टोरी है, जो स्क्रीन प्ले है, मैं आपको बताऊंगा. तिकडे सुद्धा कोणीतरी असं एखादा बसलेला आहे खोट्या केसेस करणारा, जे एन सी बीच्या प्रकरणात झालं आहे, जरूर करा. काय त्याच्यामध्ये आतापर्यंत इतके व्हिडिओ समोर आले, त्याची चौकशी नाही कर करा म्हटले तुम्ही. तुम्ही सुद्धा अनेक व्हिडिओ समोर आणलेत, पण आता तुमच्या काळजाला असा समोरून जो वार झालेला आहे त्यानंतर तुम्ही म्हणता की सी बी आय चौकशी करा, करा. तुम्हीच म्हणता ना सी बी आय चौकशी करा, जरूर करा. अजून दहा व्हिडिओ मी देतोय तुम्हाला. याच्यामध्ये भाजपचे किती लोक बसले आहेत कोणाबरोबर काय या सगळ्या प्रकरणात हे तुम्हाला मी देणार आहे.
पुन्हा एक छोटासा ब्रेक. दुपारच्या बातम्यांमध्ये लगेच भेटूया. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.